नाशिक जिल्ह्यातलं बोरीचिवारी गाव इथं सध्या पाण्यासाठी हंबरडा फुटलाय. गावातले जवळपास सगळेच कुंड, विहिरी आता कोरड्या पडल्या आहेत. एक एक थेंब पाण्यासाठी गावकऱ्यांना लांब लांब अंतर चालावं लागतंय आणि तरीही पूर्ण पाणी मिळेल याची खात्री नाही. बोरीचिवारीतले शेतकरी, महिला, लहान मुलं सगळेच या पाण्याच्या टंचाईने हैराण झाले आहेत. घरातलं पिण्याचं पाणीही आता रोजच्या चिंतेचा विषय झालाय. ज्या जमिनीतून सोने उगवायचं त्या जमिनीत आता पाणीही सापडत नाही. कुळे कोरडे, हातपंप बंद आणि टँकरचे पाणी कधी येईल याची वाट बघत गावकऱ्यांचे डोळे आटलेत. अशा वेळी फक्त सरकारच्या आश्वासनांनी नाही, तर प्रत्यक्षात मदतीने या गावाला उभं करणे गरजेचं आहे. बोरीचिवारी सारखी अनेक गावं महाराष्ट्रात आजही पाण्यासाठी लढा देत आहेत. पाणी हे फक्त संसाधन नाही, तर आयुष्याचं मूळ आहे आणि हे मूलभूत हक्कासाठी पाणी मिळवण्यासाठी जर लोकांना संघर्ष करावा लागत असेल, तर आपल्याला खरोखरच अंतर्मुख व्हायला हवं.